जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे वैकुंठगमन होऊन 375 वर्ष पूर्ण झाली आहेत. या निमित्ताने संत तुकाराम महाराज यांचे सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराज यांची संजीवन समाधी असलेल्या ओतूरमध्ये त्रिशतकोत्तर वैकुंठ गमनाचा सांगता सोहळा आयोजित करण्यात येणार आहे. वारकरी संप्रदायाचा रामकृष्ण हरी हा पवित्र मंत्र ओतूर येथे बाबाजी चैतन्य महाराज यांनी संत तुकाराम महाराज यांना दिला होता. तोच मंत्र आज जगभरात प्रसिद्ध आहे. म्हणून श्री क्षेत्र ओतूरच्या भूमीस आगळेवेगळे महत्त्व प्राप्त झाले आहे. त्रिशतकोत्तर वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त ओतूर येथे विशेष विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज कदम छोटे माऊली तसेच हरिभक्त पारायण तुळशीराम महाराज सरकटे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात येणार आहे.
कृष्ण हरी. जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचे सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराजांच्या व आपलं ग्रामदैवत भगवान कपर्दिकेश्वर महाराजांच्या या पावनभूमीमध्ये यावर्षी तुकाराम महाराजांना वैकुंठाला जाऊन 375 वर्ष पूर्ण होत आहेत. त्या निमित्ताने त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव आपल्या ओतूर गावामध्ये 18 मे ते 25 मे या दरम्यान साजरा होत आहे. त्या कार्यक्रमाची तयारी करण्यासाठी गावामधील सर्व संस्थांचे प्रमुख, सरपंचताई, त्यांचे सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष, कपर्दिकेश्वर देवधर्म संस्थांचे अध्यक्ष, त्यांचे सर्व संचालक मंडळ, गावातील सर्व पतसंस्था, बँका, त्यांचे सर्वांचे संचालक, सोसायट्यांचे चेअरमन, त्यांचे सर्वांचे संचालक, प्रमुख ग्रामस्थ, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आदी करून ज्येष्ठ नागरिक, शैक्षणिक संस्था, पतसंस्था, गणेश मंडळ सर्वांना एकत्रित घेऊन हा भव्य आणि दिव्य हा जो महोत्सव आहे तो आपल्याला साजरा करायचा आहे. आणि त्या दृष्टीने आज आपण कामाला लागलेलो आहोत. जवळजवळ 25,000 लोकांनी सुरू होणारा हा सप्ताह 1 लाख लोक येतील असा अंदाज आहे. आणि महाराष्ट्रातील जेवढे जेवढे वारकरी घराणी आहेत, जेवढे जेवढे संत आहेत, त्या संत परंपरेतील मोठमोठे महाराज या ठिकाणी ज्ञानदान करणार आहेत. या कार्यक्रमाचं आमंत्रण आपण सगळे तालुक्यातले आमदार, या विभागाचे खासदार, निरनिराळ्या तालुक्यातले आमदार, त्याचप्रमाणे पालकमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत आपण हे निमंत्रण देणार आहोत. आणि या भव्य दिव्य सोहळ्याची जागतिक कीर्तीवर त्याची नोंद व्हावी, ग्रीनिज बुकामध्ये नोंद व्हावी, अशा प्रकारचे आपले प्रयत्न आहेत. मुख्यमंत्री साहेबांना सांगून पंतप्रधानांना सुद्धा आपण निमंत्रण देणार आहोत आणि याची भव्यता, आपल्या गावाचं नाव हे संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर देशभर गेलं पाहिजे, ही आपल्या गावातली सगळ्यांची तळमळ आहे. आणि म्हणून आज या कामाला प्रारंभ होत आहेत. सर्व ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत आणि आजपासून या सप्त्याच्या तयारीला आम्ही लागलेलो आहोत. रामकृष्ण हरी.
दरम्यान शनिवार दिनांक 17 मे 2025 रोजी श्री क्षेत्र देहू येथून संत तुकाराम महाराज यांच्या पादुका हेलिकॉप्टरने ओतूर, तालुका जुन्नर येथे आणण्यात येणार आहेत. यावेळी पादुकांची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. तसेच रविवार दिनांक 18 मे ते रविवार दिनांक 25 मे अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त विविध उपक्रम राबविण्यात येणार आहेत. सदर धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन सुमारे 20 ते 25 एकर क्षेत्रात करण्यात येणार असून 25,000 लोक बसतील असा भव्य दिव्य मंडप उभारण्यात येणार आहे. तसेच अन्नप्रसाद, भाविकांची राहण्याची सोय, वाहन पार्किंग, विविध समाज उपयोगी शिबिरे यांची स्वतंत्र व्यवस्था करण्यात येणार आहे. यांच्या पूर्वतयारीस ओतूरकर ग्रामस्थांनी जोरदार सुरुवात केली असून ओतूर येथील सदर त्रिशतकोत्तर वैकुंठगमन सोहळ्यास संपूर्ण जुन्नर तालुक्यासह खेड, आंबेगाव, शिरूर, पारनेर, अकोले, मुरबाड हे तालुके सहकार्य करणार असल्याची माहिती वारकरी संप्रदायाचे हरिभक्तपरायण गंगाराम महाराज डुंबरे यांनी दिली आहे.